मोदीजींच्या पण होतो, पण कोणाची हिंमत झाली नाही राम मंदिर करण्याचा आदेश काढायची, ती सर-, सर्वोच्च न्यायालयाने दिला आदेश. आणि ज्याप्रमाणे सोमनाथची प्रतिष्ठापना झाली ती सरदार वल्लभभाई पटेल यांनी, म्हणून त्यांना लोहपुरुष म्हणतात, पोलादी पुरुष म्हणतात, नुसतं नावाचे नव्हते ते तसे होते.
उभा कर, उभा कर, उभा उभा कर ना.
सोमनाथ मंदिर ज्याचा वारंवार विध्वंस केला होता मुघलांनी, त्याची पुनर्स्थापना त्यांनी केली, पुनर्निर्माण केलं. दुर्दैव असं की त्याची प्रतिष्ठापना होताना वल्लभभाईंचं निधन झालं, पण त्यावेळेच्या लोकांनी देशाच्या राष्ट्रपतींना डॉक्टर राजेंद्र प्रसादांना बोलवलं होतं, कारण ती केवळ सोमनाथची प्रतिष्ठापना नव्हती तर देशाच्या अस्मितेची प्राणप्रतिष्ठा होती. तशीच याही वेळेला ही प्राणप्रतिष्ठा देशाच्या अस्मितेची आहे म्हणून राष्ट्रपतींना बोलवावं ही आमची जाहीर मागणी आहे. मग कोणीतरी सांगितलं की त्यांना सुद्धा बोलवलंय, म्हणजे त्यांना सुद्धा बोलवलंय, ठीक आहे, असं गर्दीमध्ये
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्यांना बोलवलंय तर त्याला काय अर्थ नाहीये. आम्ही जे बोलवतो आहोत ते एका सन्मानाने बोलवतो आहोत की राष्ट्रपती महोदय आपण या, आपल्या हातनं आम्ही काळाराम मंदिराची आरती करतो, आपल्या हातनं आम्ही गोदावरीची आरती करतो. आणि विशेष म्हणजे आपण आरती करताना फोटोमध्ये मी संजय राऊत असणार नाही, आपल्या एकटीचा फोटो येईल. आता मला आशा अशी आहे की प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठापना करताना साहजिकच आहे बाजूला सीतामाई पण असणार, असायलाच पाहिजे, पण निदान ती प्राण प्रतिष्ठापना करताना रामाच्या मूर्तीचा तरी फोटो येईल आणि मुळामध्ये आतमध्ये राम प्रभू रामचंद्राची मूर्ती असेल अशी माझी अपेक्षा आहे. पंतप्रधान खूप काही बोललेत, घराणेशाहीवरती पण बोललेत आणि म्हणून योगायोग असेल काल ते येऊन गेले. आज मी नेमकं अशा मतदारसंघात आलोय की जिथे गद्दारांची घराणेशाही आपल्याला गाडायची आहे, गद्दारांची घराणेशाही. मी माननीय पंतप्रधानांना सांगतोय की उगाच घराण्यावरती बोलू नका. तुम्ही जर आमच्या घराण्यावरती बोलला तर आम्ही सुद्धा तुमच्या घरावरती, घराण्यावरती, तुमच्यावरती बोलू. आणि निदान जो घरंदाज आहे त्यांनी घराणेशाहीवरती बोलायचं, जो घरंदाजच नाहीये तो काय घराणेशाहीवरती बोलणार.
कपिल याला बसव.
आणि हे त्यांना माहिती नाही घराणं म्हणजे काय असतं, घराण्याची परंपरा काय असते, ही त्यांना कल्पना नाहीये. म्हणून त्यांना आतापर्यंत मदत करत आलेली, होय मी सरळ म्हणतोय, ठाकरेंची घराणेशाही नकोशी झाली आणि गद्दारांची घराणेशाही आपली वाटायला लागली. प्राणप्रिय गद्दारों से मेरा बहुत पुराना रिश्ता है, अब भी है. तर अशी ही सगळी घराणेशाही जी गद्दारांची ती गाडून टाकायची, ती गाडण्यासाठी तुम्ही किती तयार आहात ते मी बघायला आलेलो आहे.
आणि ही घराणेशाही किंवा गद्दारी केवळ लोकसभेतच नाही तर विधानसभेत सुद्धा गाडावी लागेल. महापालिका कधी होतील घाबरतायत. आता बाकीचं भाषण मी इकडे काही करणार नाही, कारण बोलण्यासारखं खूप आहे. तेवीस जानेवारीला मी बोलणार आहे नाशिकला, आपल्यापैकी त्यातनं बरेच लोक येतील मला माहिती आहे. पण तूर्त आज जरा मला बरं वाटलं की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपकी बाप की जायदाद आहे,
ओ काका, हात वर नका करू.
असं त्यांना वाटलं होतं. कारण त्याही वेळेला त्याही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून यांच्या घराणेशाहीला मी उमेदवारी दिली होती. चूक माझी आहे, पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्य-, धन्यवाद देतो. राष्ट्रवादीचे सुद्धा नेते इथे आहेत, तुमचं ऑफिस इकडेच आहे, आपण बरोबर आहे, ऑफिस सुद्धा सोबत आहेत, काँग्रेस सुद्धा सोबत आहे, सगळेच सोबत आहे. आरपीआय पण आहे, आरपीआय पण आहे, वंचित आहेत, सगळेच आहेत. जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्यासोबत आहेत, सगळे देशभक्त माझ्यासोबत आहेत. म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आता उद्या संक्रांत आहे, संक्रांतीला काय म्हणतो आपण, तिळगुळ घ्या. ते काल कालपासून तिळगुळाचे लाडू वाटायला सुरुवात झालेली आहे, कालपासून सुरू झाले. पुन्हा या महिन्यात दुसऱ्यांदा पंतप्रधान महाराष्ट्रात येणार आहेत. कारण मी मगाशी बोललो वाटतं की यांना निवडणुकीला महाराष्ट्र लागतो, व्यवसायाला गुजरात लागतो. त्याच्यामुळे महाराष्ट्राची ताकद आता आपल्याला दाखवायची आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो, अशीच एकजूट ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना, शिवसेना.
तर उद्धव ठाकरे सध्या कल्याणच्या दौऱ्यावर आहेत. पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांनी चर्चा केली आहे. मात्र याच दरम्यान तेवीस तारखेला नाशिकमध्ये मी आणखी बोलणार आहे असं त्यांनी सांगितलं. तिळगुळाचे लाडू वाटायला आता सुरुवात झाली आहे. गोड बोलण्याचे हे दिवस आहेत. निवडणुकांसाठी महाराष्ट्र लागतो आणि व्यवसायासाठी त्यांना गुजरात लागतो अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे.